मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा कोलेस्ट्रॉलच्या लेवल तपासतो आणि नक्की किती ठेवावी, किती कंट्रोल करावी हा आपल्याला प्रश्न पडतो. सामान्य लोकांमध्ये फक्त cholesterol एवढंच आपण बोलतो, पण प्रत्यक्षात सांगू का, आपल्याला कोलेस्ट्रॉलचे वेगवेगळे घटक तपासणं गरजेचं आहे. हे पूर्ण जे प्रोफाईल आहे त्याला आपण लिपिड प्रोफाईल असं म्हणतो. नॉर्मली 8 किंवा 12 तासाच्या उपाशीपोटी राहिल्यानंतर लॅबोरेटरीमध्ये रक्त तपासायला द्यायला हवं आणि हा नुसतं cholesterol नाही तर पूर्ण लिपिड प्रोफाईल तपासायला द्या. ह्याचे 4 घटक महत्त्वाचे आहेत. टोटल cholesterol जे आपल्याला 200च्या खाली असणं गरजेचं आहे. दुसरा कॉम्पोनंट आहे ज्याला आपण ट्रायग्लिसराइड्स असं म्हणतो, हे 150च्या खाली असणं गरजेचं आहे. तिसरा cholesterol ज्याला आपण बॅड cholesterol म्हणतो, ह्याला आपण LDL असं म्हणतो, हे 100च्या खाली असणं इसेन्शियल आहे हार्ट अटॅक अवॉइड करण्यासाठी. आणि चौथा आणि मजेदार cholesterol आहे ज्याला आपण गुड cholesterol म्हणतो, ह्याला HDL असं नाव आहे. हे 50च्या वरती असेल तर मित्रांनो आपल्या हृदयाला प्रोटेक्शन असतं. आणि HDL हे cholesterol चांगलं ठेवण्यासाठी एकच मार्ग आहे, तो म्हणजे एक्झरसाइज, म्हणजे व्यायाम. थोडक्यामध्ये आपण योग्य डाएट करून लो डेन्सिटी लायपोप्रोटीन LDL कमी ठेवू शकतो आणि एक्झरसाइज करून HDL वाढवून आपल्या हृदयाला प्रोटेक्शन देऊ शकतो.